weightloss म्हटलं की आपण कॅलरीज इन आणि कॅलरीज आउट अशा दोन गोष्टींचा विचार करतो. पण त्याबरोबरच आपला जर समजा शरीराला 1800 ते 2000 एवढ्या कॅलरींची गरज आहे आणि आपण सगळं काही पुरेपूर व्यायाम करतो आहोत, अन्न व्यवस्थितपणे घेत आहोत, तरीही आपलं वजन वाढतंच आहे, वजन काही कमी होत नाही आहे. याच्यामध्ये तीन महत्त्वाच्या फॅक्टरचा विचार करणं गरजेचं आहे, ते म्हणजे SOS. ह्यामध्ये पहिला फॅक्टर आहे तो म्हणजे तुमचं सॉल्ट, ऑइल आणि नंतर शुगर. बघा, तुम्ही जेवणाच्या थाळीमध्ये जर तुम्ही जेवताना भाजीमध्ये जर ॲडिशनल मीठ टाकत असाल, जर का बऱ्याच लोकांना वेफर्स खाण्याची सवय असते, नमकीन खाण्याची सवय असते आणि ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम तुमच्या ॲडिशनल कॅलरीजमध्ये होतो. भाज्यांमध्ये पण तेल टाकताना आपल्याला 50 ml तेल सफिशियंट आहे, जे तुमचं ओव्हरऑल कुकिंग आणि घी याचा जर तुम्ही विचार केला तरी पण. पण तरी पण जर तुम्ही फ्राईड फूड्स घेत असाल, ॲडिशनल तळलेले पदार्थ किंवा बाहेरचे पॅकेट्स जर तुम्ही जेवणासोबत मध्ये जर ॲड करत असाल तर ते हेल्थसाठी चांगलं नाही आहे. आणि तिसरा घटक आहे तो म्हणजे साखर. साखर पण खूप जणांना सवय असते. एक कप चहा जर असेल तर ते अजून वरतून 2 चमचे साखर त्यामध्ये टाकणे किंवा तुम्हाला चहासोबत बिस्किट खाणे, जेवणानंतर आईस्क्रीम खाणे, सतत क्रेविंग्स होत आहे म्हणून चॉकलेट्स खाणे किंवा फ्रूट्स खाणे. फ्रूट्समध्ये पण फ्रुक्टोज असतं, ते पण तुमच्या साखर याच्यामध्ये ॲड होऊन जातं. तर या सगळ्या गोष्टींमुळेच तुम्ही ज्या कॅलरीज इंटेक करत आहात त्यांचं प्रमाण एक्सेस होतं. आणि बघा, फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही जेव्हा कपाटामध्ये कपडे ठेवता, जर ते तुम्ही व्यवस्थित लावले आणि जेवढे त्या कप्प्यामध्ये आवश्यक आहेत तेवढेच ते कपडे त्याच्यामध्ये ठेवले तर कपाट व्यवस्थित लागेल. पण जर तुम्ही एक्सेस कोंबून कोंबून कपडे भरले तर काय होईल, तुम्ही जेव्हा डोअर ओपन कराल तेव्हा सगळे कपडे तुमच्या अंगावर पडतील. शरीराचं पण तसंच आहे. जेव्हा तुम्ही त्यांना कुठले घटक देता आहे तेव्हा तुम्ही तुमच्या पूर्ण थाळीचा पण विचार करा की तुम्ही थाळीमध्ये कोणत्या वेळेला काय इन्क्लूड करतात आणि किती प्रमाणामध्ये तुम्ही ते खात आहात. जेव्हा तुम्ही एक्सेस कॅलरीज त्या शरीराला देताय तर जेवढ्या कॅलरीची त्याला गरज आहे तेवढ्याच कॅलरी ते यूज करणार आहे. एक्सेस कॅलरीज फॅटमध्ये कन्वर्ट होतील आणि त्या तुमच्या बॉडीमध्ये स्टोअर होतात आणि मग त्यामुळे शरीराचा पूर्ण शेप बिघडतो. तर या सगळ्या गोष्टींमुळे weightloss करताना भलेही तुमची थाळी तुम्ही अगदी वेळेवर जरी जेवण घेत असाल तरी तुम्ही थाळीमध्ये किती प्रमाणात काय खात आहात याचा आजपासूनच विचार करा.